माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे विकासाचे कामं सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या कामातून जो बदल घडला, त्यांच्या अडीअडचणीमध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सहकार्य झालेलं आहे. कोविडसारखा काळ असेल, त्याच्यानंतर आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असतील, शौचालय असतील, विविध इंडस्ट्रीमध्ये असणारे उपक्रम असतील, सर्व क्षेत्रामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून एक चांगलं काम आणि सर्वसामान्य लोकांना मदत करणाऱ्या गोष्टी झाल्या आहेत. त्याच्यातून हा उत्साह त्या ठिकाणी दिसत आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा लातूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये खूप त्यांच्या स्वागताची ही तयारी आहे. सभा ही उद्या आहे, तर आजचं हे वातावरण पाहिल्यानंतर आपल्याला निश्चितपणे जाणवत असेल की वातावरण आजच सभा आहे का अशी एक वातावरणाची तयारी आहे. त्यामुळे मी आपल्याला आवर्जून सांगतो की सभा तर चांगली होणार आहे. परत आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आपण सर्वजण लातूरला 12:30 वाजता गरुड चौकामध्ये माननीय मोदी साहेबांचे देशासाठी असलेली संकल्पना ऐकण्यासाठी यावे.